नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक होत असून महाराष्ट्रामधील इतर जिल्ह्याप्रमाणे बाहेरील राज्यामधून कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे, म्हणून कांद्याचे मार्केट तेजीत सुरू आहे. नंदुरबार बाजार समितीत रोज 3 ते 3.5 हजार क्विंटल एवढ्या कांद्याची आवक होत आहे. नंदुरबार तालुक्यामधील ग्रामीण भागातील शेतकरी बाजार समितीत कांदा विक्रीसाठी आणत असतात. कांद्याला आता सध्या चांगला भाव मिळत असून 10 ते 12 रुपये मोठा कांदा तर लहान कांदा 8 ते 10 रुपये किलोने विकला जात आहे. नंदुरबारच्या कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी असून मुंबई, पुणे यासह मध्य प्रदेश, गुजरात, पश्चिम बंगाल अशा राज्यामध्ये देखील कांदा विक्रीसाठी नेला जात आहे. आता कांद्याची मोठ्या प्रमाणात बाजारात आवक होत आहे आणि यापुढे कांद्याचे सीझन अशाच प्रकारे सुरू राहील. पण भाव कमी झाला तर काही शेतकरी हे कांदा साठवून ठेवतात व भाव वाढल्यास तो पुन्हा विक्री करतात. त्यामुळे कांद्याचे सीझनवर चढ उतार होत असतो. परंतु आजच्या स्थितीत कांद्याला चांगला भाव मिळत असून मोठ्या प्रमाणात बाजार समितीत कांद्याची आवक होताना दिसत आहे.
आजच्या तारखेला 12 ते 13 रुपये माल चालू आहे, ते बी रांगडी कांदा, आणि लाल कांदा आहे तो 10-11 रुपये चालू आहे. आपला माल इकडं आजूबाजूच्या खेड्यातले सर्व माल येतोय. आवक पाहिजे तशी बरी पाहिजे तसं, म्हणजे एका दुकानावर नाही नाही करून 500 ते 600 कट्टे येतात, कोणाच्या दुकानावर 1000 कट्टे येतात, कोणाच्या दुकानावर 600 500 असं येतात. पूर्ण टोटल जर धरलं ते सर्व दुकाना मिळून नाही नाही करून ते 3000 कट्टे येतात. नंदुरबारचा कांदा असं विचारून नका की कुठं कुठं येत नाही, जात नाही. मुंबई जातं, कलकत्ता जातो, इंदोर, गुजरात, जिथं पाहिजे तिथं जातो माल आपला नंदुरबारचा कांदा. बरंच मागणी आहे ना, एवढा कट्टे येतात, सर्व विकले जातात. एक कट्टा राहत नाही, मोठापासून ते लहानपणा, मोठापासून ते लहान सर्व विकले जातात. किती दिवसपर्यंत असं नाही राहत, आवकवर राहतं. शेतकऱ्याकडे जेवढा माल राहतो ना तेवढा तो विका मागं राहतो. आजच्या तारखेला भाव चांगला आहे म्हणून आवक येते. भाव कमी तर शेतकरी काय करतो, रोखून घेतो, मग आणत नाही, मग आवक कमी होऊन जाते.
Loknayak news.